नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. OBC प्रवर्गात इतर कोणत्याही समाजाचा समावेश करू नये. उमरखेड शहरामध्ये संपूर्ण तालुक्यातील ओबीसी बांधव आपले आरक्षण अबाधित राहण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपविभागीय कार्यालय उमरखेड येथे धडक मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा मुख्य चौकातून SDO कार्यालयापर्यंत नेण्यात आला. यामध्ये संपूर्ण अखिल कुणबी समाज तसेच ओबीसी समाजातील 18 पगड जातीतील असंख्य नागरिक यामध्ये सामील झाले होते. पारंपरिक वाद्यासह आरक्षण बचावच्या घोषणा देण्यात आल्या. यामध्ये असंख्य महिला पुरुष मंडळी सहभागी होते. सर्वांनी आपल्या डोक्यावर पिवळ्या कलर असलेली मी ओबीसी ही टोपी परिधान केलेली होती. त्यामुळे सर्व परिसर या सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी SDO कार्यालय उमरखेड यांना निवेदन देण्यात आले. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
चिंचोलकर सरकडे आहे.
या ठिकाणी साहेबांना निवेदन देतो.
एकूण 376 जाती आहेत. ओबीसी समाज हा 376 जातीत विखरलेला आहे. उमरखेड तालुक्याच्या भौगोलिक परिस्थितीचा आणि महागाव तालुक्याच्या भौगोलिक परिस्थितीचा विचार केला तर इथं जवळपास 74 प्रमुख जाती ह्या ओबीसी समाजाच्या आहेत. असं असताना ओबीसी समाजात इतर कोणालाही आरक्षण मिळू नये अशी संपूर्ण ओबीसी समाजाची मागणी असून आमचा मोठा बंधू असलेला मराठा समाज यांच्यासाठी EWSमध्ये 10% तरतूद आहे. एवढंच नाही तर मराठा समाजातील जे काही गरीब समाज आहे त्यांना निश्चित प्रमाणात सवलत मिळाली पाहिजे असंही आमचं मत आहे. परंतु त्याकरिता तामिळनाडू सरकारने केंद्र सरकारकडून परवानगी घेऊन ज्याप्रमाणे तिथल्या आरक्षणाची मर्यादा 75% वाढवली, त्याच धर्तीवर आपल्या महाराष्ट्रात आरक्षणाची मर्यादा वाढवून मराठा समाजाला स्वतंत्र असं चांगलं भरीव आरक्षण देण्यात यावं अशी मागणी आम्ही या निमित्तानं करतो. आणि आमच्या संपूर्ण 12 बलुतेदार 18 पगड जातीचा असलेला हा ओबीसी समाज जो आहे त्यांचं आरक्षण अबाधित ठेवण्यात यावं अशी या निमित्तानं आम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे आणि मागणी करत आहोत.
उमरखेड येथे उपविभागीय अधिकारी यांना जे काही ओबीसीवर जे काही आरक्षणावर आमच्या हल्ला होत आहे आणि जे काही आमचं आरक्षण अबाधित राहण्यासाठी आम्ही सर्व सकल ओबीसी समाज बांधव फार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालो. आता तुम्हाला सांगायचं एवढंच की देशामध्ये 52% ओबीसी समाज आहे आणि एकूण 376 जातीमध्ये विखुरलेला हा समाज आहे आणि या समाजाला केवळ आणि केवळ 27% आरक्षण आहे आणि 27% आरक्षणामध्ये 376 जाती अतिशय गुन्हा गोविंदाने आपलं आरक्षण घेत आहेत आणि त्याची वाटचाल होत आहे. परंतु या ठिकाणी मोठा समूह या ठिकाणी यामध्ये आरक्षणामध्ये वाटेकरी होत आहे आणि हे कुठेतरी आमच्या ओबीसीसाठी फार मोठा धोका आहे. जर हे मोठे बंधू आमचे हे आरक्षणामध्ये सामील झाले तर ओबीसीसाठी आरक्षण शिल्लक राहणार नाही. म्हणून या निमित्ताने तुमच्या माध्यमातून सकल ओबीसी समाजाच्या वतीनं सरकारला एवढंच मी विनंती करतो की जे काय आमचं 27% आरक्षण आहे ते अबाधित राहून जे काही जैन साहेबांनी सांगितलं की यांना वाढीव आरक्षण द्या, कारण की त्यामध्ये सुद्धा गरीब लोक आहेत. मराठा आमचा बंधू आहे, मोठा भाऊ आहे आमचा, आम्हाला त्यांना विरोध नाही, द्वेष नाही, परंतु त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी विनंती या निमित्तानं आम्ही करतो. आणि दुसरी गोष्ट, देशामध्ये 52% समाज असून सुद्धा ते जातीनिहाय जनगणना होत नाही. अनेक वर्षापासून ही फार मोठी मागणी रेटून धरल्या जाते आहे, परंतु ही मागणी आतापर्यंत पूर्ण
जे समाज आरक्षण मागत आहे त्यांना ओबीसी 27%तून न देता वेगळा प्रवर्ग तयार करून त्यांना त्यांचं वेगळं आरक्षण देण्यात यावं. कारण आधीच आमच्या 374 जाती या 27% आरक्षणात आहे. आम्ही आधीच उपाशी आहोत आणि पुन्हा जर आम्हाला एखादा मोठा भाऊ जर याच्यात आला तर आम्हाला काही शिल्लक ठेवणार नाही. त्यामुळं आमचं म्हणणं असं आहे की त्यांना वेगळा प्रवर्ग काढून त्यांना आरक्षण देण्यात यावं. आमच्या आरक्षणात त्यांना वाटा देण्यात येऊ नये ही आमची शासनाला कळकळीची विनंती आहे. आणि शासनानं यावर अत्यंत बारकाईनं लक्ष देऊन ज्या खोट्या नोंदी देण्यात येत आहेत त्या रद्द करण्यात याव्या अशी आमची मागणी आहे. जातनिहाय जनगणना करावी ही मागणी आहे. आणि जे आता आमचं बलिदान आमचे तरुण करत आहेत ओबीसी आरक्षणासाठी, त्यांना शासनानं भरीव मदत करावी अशी मी शासनाला विनंती करतो. आणि शासनानं आमच्या आरक्षणात कोणालाही वाटा देऊ नये अशी आमची विनंती आहे शासनाला.